ज्या पोरीवर त्यांनी लहानपणापासून प्रेम केलं पण ती त्याला काय भेटली नाही, तो व्यक्ती आहे माझ्यासोबत.
Angle, wide angle.
पूर्ण झालाय तो.
4, 3, 2, 1. DJ, let's go, let's go, let's go, let's go. Well guys, इन दोनों के लिए ताली हो जाए यार. Hitter and Kumkum, get your hands together, Thane. Let's go, let's go.
नको बघडे तुझ्या. अरे माझ्या स्कॅम केला. तर मित्रांनो चला सुरू करूयात आपल्या आजच्या ब्लॉगसाठी. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं रोहित ब्लॉगमध्ये. आज आम्ही चाललो आहे फिरायला. माहिती नाही कुठे जाणार आहे, पण पुढे जाऊन तुम्हाला पण समजेल मी कुठे चाललो आहे. आणि माझ्यासोबत परत एकदा मला भेटलेला आहे तो ज्या पोरीवर त्यांनी लहानपणापासून प्रेम केलं पण ती त्याला काय भेटली नाही, तो व्यक्ती आहे माझ्यासोबत. <laughs> हा बघा, हाच तो व्यक्ती आहे. गाडीवरून तुम्ही ओळखून जाणार की तो व्यक्ती कोण आहे. जर असाच तो आपल्याला आज पुन्हा एकदा भेटलेला आहे, संडे आहे म्हणून. तर आता वाजले समथिंग 7:45. आता आम्ही जातोय कुठेतरी. मला टॉपिक आहे पण आज मला घ्यायचं आहे राईस केक, बट बघू आता जातोय तिथे अजून काय नवीन आहे, स्पेशल असेल तर तुम्ही ते पण बघा. आम्ही पण जाणार, तुम्हाला पण दाखवणार. आणि असाच या ब्लॉगला सुरुवात केली आहे आपण, तर बघूयात पुढे होतंय काय. पुढे एकच गोष्ट होणार आहे, दादाचा पचका
Angle, wide angle.
पूर्ण झालाय तो.
एक नंबर आर्ट आहे.
ठेवा गांडीत.
अरे ते ट्रायपॉड आणायला बोललेलं तुला मी तो आता.
4, 3, 2, 1. DJ, let's go, let's go, let's go, let's go.
Well guys, इन दोनों के लिए ताली हो जाए यार. Hitter and Kumkum, get your hands together Thane. Let's go, let's go.
अरे नाचून गाव किती फरक आहे त्यात वाटत होता.
क्या दिख रहा नहीं.
ए तर 2x zoom आहे, त्याला खाली कर. थोबडे घेतो तर फक्त. जा ना तू पुढे. मी तुझी व्हिडिओ नको, वाटलं पाहिजे ना तू पण आलाय भाऊ. तू ना तू मागून आल्यावर तुझा टकला दिसतो मित्रांनो. याचा का माहिती का टकला दिसतो
टाकला दिसतो कुठे? टाकला दाखव
मित्रांनो, ह्याचा टकला दिसतो, प्रॉपर टकला दिसतो मागून.
कुठे?
मागून
छत्रपती शिवाजी महाराजांचा गौरवशाली इतिहास आता खेळता खेळत शिवछत्रपतींचा मावळा बनून त्यांच्या आयुष्यातील 32 घटनांवरचा प्रवास करा. आपल्या राष्ट्रीय.
देशद्रोही म्हणून तो घोषित होणार आहे.
हे नको टाकू. आम्ही आता आलोय कालाघोडा. कालाघोडा फेस्टिवल चालू आहे आता.
मित्रांनो हाय आज क्राऊड हाय.
आज लास्टचा दिवस आहे ना
हा म्हणून आज क्राऊड हाय, संडे पण आहे म्हणून. पण आम्ही लवकर लवकर बघून फटाफट बाहेर जाणार, कारण आम्हाला जायचं आहे.
भंडाऱ्याला जेवायला.
<laughs> नाही हो, राईस केक्स घ्यायला जायचं आम्हाला समोर.
काय तिथं लाईव्ह कॉन्सर्ट चालू आहे.
हा
पक्का पुढं जावायला ना भेट
मित्रांनो तिकडे लाईव्ह कॉन्सर्ट चालू आहे, पण खूप रश आहे. तर काय वाटतं तुला, जायला पाहिजे?
जायला जाऊन बघू चल एकदा भेट.
आम्ही जाऊन बघतो.
कितीचा लागेल, किती मिनिटाचा लागेल, किती पैशाचा
हा नाही लागणार,
इथं सर्व्हिस सेंटर आहे का नाही?
आहे आउट ऑफ इंडिया आहे.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so
तर आमचं झालंय फिरून, आता आम्ही चालतोय राईस केक घ्यायला. येतोय ना भावातून का नाही येतोय?
नाही येत.
घरी चाललाय?
गाडी घेऊन मी सीधा.
मी पोचलो स्मार्ट बाजारात. स्मार्ट बाजारात तुम्हाला सांगितलं तसं जे घ्यायचं ते घेतोय आणि घरी जाणार गप्प इथून. आमचं झालंय स्मार्ट बाजार फिरून आणि आम्ही घेतलंय योगा बार घेतलाय आणि कुकीज घेतले. राईस केक नाही भेटला आम्हाला. मग पुढे जाऊन राईस केक बघतो. आता आम्ही निघालो आहे. आजचा आजसाठी म्हणजे चांगलाच होता. Then जे स्पेशल होतं ते कसं होतं, चांगलं होतं की नाही, बरोबर ना?
ओढणी
ओढणी ओढणी नको बघा तुझ्या. <laughs> अरे माझ्या स्कॅम केला 2 मिनिटासाठी. तर अशाच प्रकारे कसा होता ठाणा फेस्टिवल 90 फीट रोडवाला, कारण आम्हाला जवळ आहे ना इथून 5 मिनिटावर, तर आम्ही पोचतो लगेच. तर अशाच प्रकारे अजून काय नाही, एवढंच आहे व्लॉगमध्ये. आता कुकीज भेटणार की नाही ते पण सांगतो मी तुम्हाला, त्याच्यानंतर व्लॉग एंड करतो. असं डायरेक्ट नाही करणार, कारण जाता जाता ते दुकान दिसणार, मग आम्ही बघणार, चेक करणार की ते कुकीज भेटतात का. भेटले तर चांगली गोष्ट आहे, नाही भेटले तर उद्या आपल्याला घ्यायला जायला लागेल. मित्रांनो, विषय असा आहे की राईस केकचं दुकान पण बंद आहे, स्टोअर प्रीमियम ग्रोसरी स्टोअर. विषय असा झाला आहे की राईस केकचं दुकान पण बंद आहे आणि मग आता एकच वस्तू उरते की आता आपण करूया व्लॉगला अँड भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये लवकरात लवकर. तुम्हाला कंटिन्यू आता व्लॉग येत राहतील, फक्त तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night, take care, sweet dream आणि लवकर झोपा, सकाळी लेट उठा.